पंढरपूरमध्ये उतरतो आणि बीड गाडी पकडतो आणि जातो बीडला. लय दमलोय मी बी आता पळू पळू.
कोण येतोय?
कालपासून फोन करतोय मी. आमचा फोन घ्यायचा कटाळा आला का आमचा कटाळा आला तुम्हाला? काही मिळच कळ नाही.
आवाज ओळखी आवाज ओळखी
कालपासून फोन करतोय. हो, आवाज ओळखीचा वाटतोय काय? बर,
काय सांगतो तुम्ही?
कोण तात्या?
Kondu tatya reel star famous दलिंदर.
ते दलिंदर. आणि ते काय आले तुमच्याकडं?
हा, तेच चुत्या.
हो ना, हो का?
आम्ही चित्यात म्हणून आमच्या दलिंदरकड चुत्या, चुत्याकडे दलिंदर.
बर.
वंदे का मग
म्हणजे
<laughs> काल किती फोन केले मी तुम्हाला?
एकच नाही, तुम्ही त्याकडे मोबाईल ते बोलत होतो फोन.
दोन फोन केले तुम्ही. हे हे. मग काल कुठं होते तुम्ही? सोबत होते?
हा,
मग फोन केला काय होता तुम्ही?
त्याला मला आवाज
नाही काल फोन उचलले. मी फोन करतोय सहा वाजता, म्हणजे सहा वाजता फोन यायचंय मला.
अहो, मोबाईल घरी होता आणि घरून आल्यावर कॉलवर मोबाईल कॉलवर घेतला. हा, चळून गेला, कंटिन्यू कंटिन्यू चालून गेला.
बघा तुम्हाला पट्टे असं करा आता, तुम्हाला पट्टे असं करा नाही का?
चला एक बांगडा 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 हा,
काय चाललंय बरं? जायचंय मला लग्नाला घ्या, त्यामुळे म्हणलं पटकन भेटा पाहुण्यांना, मग जावा.
लगेच उरलीत मग आता.
काय लग्नाला लग्नाला काय लोकांचं तुम्ही दहाव्या सोडू नका, तिसरा
<laughs> अहो गेले आल्याशिवाय तरी ते गोड दिसतंय का बरं?
आपण लोक म्हणते ना यार, कुठं हिंडतो तात्या, याला काय कामच नाही.
दिसायला कोण बघत आहे? दिसायला कोण बघत आहे?
तुमची वाघमोडी म्हणली बरं.
कोण? अहो काय काम आहे त्यांना? सगळ्यात जास्त काम मला आहे.
हा, ती बी.
मला का महाराष्ट्र सांभाळायचं आहे? मी काय झुटूर पुटूर माणूस थोडाच आहे.
<laughs>
नाही का हो?